महाराणी ताराबाई. महाराणी ताराबाई या छत्रपती राजाराम महाराजांच्या दुसऱ्या पत्नी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कन्या होय. राजाराम महाराजांच्या पत्नी महाराणी ताराबाई म्हणजे मराठ्यांच्या इतिहासातील असामान्य व्यक्तिमत्व. यांचा जन्म 1675 साली झाला. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी आपल्या या मुलीला युद्धकलेचे शिक्षण देखील दिले होते. छत्रपती संभाजीराजांनी राज्याभिषेक झाल्यानंतर त्यांचे सावत्र भाऊ राजारामराजांशी ताराबाईंचे लग्न लावून दिले. ताराबाई या राजारामराजांच्या द्वितीय पत्नी होत्या. रायगडावरच त्यांना भालाफेक, घोडेस्वारी, तलवारबाजी यांचे शिक्षण मिळाले. राजकुटुंबात प्रवेश झाल्याने जेवढा सुखाचा आनंद घ्यावा लागणार होता तसेच दुःखाचे डोंगरही पचवावे लागणार होते. इसवी सन 1687 मध्ये हंबीररावांचा तोफेचा गोळा लागून मृत्यू झाल्याचे समजताच ताराबाईंना प्रचंड दुःख झाले होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या वधानंतर महाराणी येसूबाईंच्या सल्ल्याने राजाराम महाराज आणि त्यांचा कुटुंब कबिला त्यांच्यासोबत रायगडाबाहेर पडला. राजाराम राजांनी कर्नाटकात जाताना महाराष्ट्राचा कारभार महाराणी ताराबाई यांच्याकडे देऊन त्यांच्या मदतीला रामचंद्रपंत अमात्य, शंकरजी नारायण, संताजी घोरपडे, धनाजी जाधव यासारखे मुसंडी आणि वीर ठेवले होते. ताराबाईंनी लवकरच स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर स्वतःचा ठसा उमटवायला सुरुवात केली. औरंगजेब मराठा सरदारांना वतनाची लालच दाखवून स्वतःकडे खेचून घेण्याचा प्रयत्न करत होता. त्यामुळे शिवाजीराजांनी बंद केलेली वतनदारी पद्धत परत चालू करण्याचा निर्णय अगदी नाईलाजाने ताराबाईंना घ्यावा लागला होता. राजाराम राजांच्या आज्ञेने विशाळगडावर असलेल्या ताराबाई गुप्तरित्या जिंजी किल्ल्यावर पोहोचल्या. जिंजीच्या वास्तव्यात असताना दिनांक 9 जून 1696 रोजी ताराबाईंना मुलगा झाला. त्या मुलाचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. जिंजी किल्ला जुल्फिकारखानाने जिंकून घेतल्यानंतर ताराबाई या राजारामराजांसोबत महाराष्ट्रात परतल्या. सततची दगदग आणि प्रवासामुळे सिंहगडावर असताना छत्रपती राजारामराजांचा मृत्यू झाला. त्यावेळी ताराबाई या विशाळगडावर होत्या. एकीकडे औरंगजेबाचा वाढता जोर आणि दुसरीकडे स्वराज्याचे छत्रपती मृत्युमुखी पडले असताना जराही विचलित न होता ताराबाईंनी स्वतःला सावरले. ताराबाईंनी स्वतःच्या मुलाला दुसरे शिवाजीराजांना राज्याभिषेक करून त्यांना छत्रपती म्हणून घोषित केले. शिवाजीराजे लहान असल्याने स्वराज्याच्या कारभाराची सर्व सूत्रे ताराबाईंनी स्वतःच्या हाती घेतली. रामचंद्रपंत अमात्य, शंकरजी नारायण, परशुरामपंत खंडोबल्लाल, धनाजी जाधव, संताजी घोरपडे, खंडेराव दाभाडे घोरपडे, उदाजी चव्हाण, कान्होजी आंग्रे अशा अनेक सरदारांच्या मदतीने ताराबाईंनी औरंगजेबाला सळो की पळो करून सोडले होते. मोगलांनी वेढा दिलेला किल्ला जास्तीत जास्त लढवायचा, शत्रूची जेवढी हानी करता येईल तेवढी करायची आणि पावसाळा तोंडावर आला की मोगलांकडून जबरदस्त रक्कम घेऊन किल्ला त्यांच्या ताब्यात द्यायचा आणि हाच किल्ला काही दिवसांनी परत घ्यायचा, असा सपाटा ताराबाईंनी लावला होता. ताराबाईंच्या या नीतीमुळे औरंगजेब अगदी मेटाकुटीला आला होता. मराठ्यांचं राज्य जिंकायला औरंगजेब आला होता. पण मराठ्यांचा एक एक किल्ला ताब्यात घेईपर्यंत मराठे गुजरात, मध्य प्रांतातले जिल्हेच्या जिल्हे उद्ध्वस्त करत. औरंगजेब संतापून उठे. 1706च्या शेवटी औरंगजेबाच्या प्रकृतीत जास्तच बिघाड झाला. या 90 वर्षांच्या बादशहाने असा चिवटपणा त्याच्या हयातीत कधी बघितला नव्हता. म्हणून त्याने आपल्या बहिणीला लिहिलेल्या एका पत्रात आपला पराभव मान्य केला होता. पण मराठ्यांना संपवण्याची त्याची इच्छा मात्र त्याने सोडली नव्हती. हळूहळू तो या लढाईच्या मुख्य भूमीपासून अहमदनगर, औरंगाबादकडे गेला आणि अखेर 20 फेब्रुवारी 1707ला औरंगजेब महाराष्ट्राच्या मातीत गाडला गेला. या 32 वर्षांच्या ताराराणीने हिंदुस्थानचा सर्वात मोठा बादशहा संपवला होता. स्वराज्याचं संकट कायमचं टळलं होतं. आपल्या 26 वर्षांच्या दीर्घ कारकिर्दीत औरंगजेबाने मराठ्यांचा जो काही भूभाग जिंकला होता तो ताराराणींनी फक्त पुढच्या 6 महिन्यांत परत मिळवला. पुढे मराठ्यांनी दिल्लीवर धडका दिल्या. दिल्लीच्या बादशहाला बुद्धिबळाच्या पटावरील प्याद्याप्रमाणे हलवण्याइतपत मराठ्यांनी मजल मारली. पण हे शक्य झालं स्वराज्य वाचलं म्हणून. आणि हे स्वराज्य वाचवण्यात महाराणी ताराबाईंचे योगदान भव्य आणि दिव्य आहे. पण पुढे काय झालं? औरंगजेबाच्या मृत्यूनंतर संभाजीराजेंचे पुत्र शाहू यांची मोगलांनी सुटका करताना महाराष्ट्रात धुळीचे बीज पेरले. शाहू महाराज हेच मराठा राज्याचे उत्तराधिकारी असल्याचे अनेक सरदार, सेनानी यांना वाटू लागले. दोन्ही बाजूंनी छत्रपतीपदाच्या वारसाहक्कावरून संघर्ष सुरू झाला. या काळात ताराबाईंच्या पक्षातले खंडो बल्लाळ, धनाजी जाधव यांसारखे सेनानी शाहूंच्या पक्षात गेले. शाहूराजांनी महाराणी ताराबाई आणि त्यांचे पुत्र शिवाजी यांच्याविरुद्ध युद्ध पुकारले. 1707 साली झालेल्या खेड लढाईत शाहूराजांचा विजय झाला. ताराबाईंनी जिंकलेले सर्व किल्ले शाहूराजांना मिळाले. बाळाजी विश्वनाथ यांनी ताराराणींच्या पक्षातील उदाजी चव्हाण, चंद्रसेन जाधव, कान्होजी आंग्रे, पिलाजी गोळे आदी सेनानींना आपल्या पक्षात वळवून घेतले. त्यामुळे शाहू महाराजांचा पक्ष बळकट झाला. शाहू महाराजांनी साताऱ्याला गादीची स्थापना केली आणि महाराणी ताराबाईंनी सातारहून माघार घेऊन कोल्हापूर येथे वेगळी गादी स्थापन केली. परंतु राजाराम महाराजांची दुसरी राणी राजसबाई यांनी ताराबाईंना पदच्युत केले आणि त्यांचा मुलगा संभाजी यांना गादीवर बसवले. 25 वर्षांची राणी मुघल बादशहा औरंगजेबाशी लष्करी संघर्ष करावयास उभी राहते. सलग 7 वर्षे संघर्ष करून त्यास चारी मुंड्या चीत करते. ही बाब मराठ्यांच्या इतिहासातील एक असामान्य घटना आहे. मराठ्यांच्या स्वातंत्र्यलढ्यातील रणरागिणी म्हणून त्यांचे कार्य दैदिप्यमान असे आहे.
राजाराम महाराजांनंतर त्यांनी विधवेचे दुःख घेऊन मराठा साम्राज्याची ढासळलेली बाजू सावरून धरण्यासाठी त्यांनी पदर खोचला. हाती तलवार घेऊन औरंगजेबाचे लष्करी आव्हान स्वीकारले. 1705 मध्ये झालेल्या लढाईत ताराराणींचा सर्वात उल्लेखनीय विजय झाला. या लढाईत मराठा सैन्याने मोगलांच्या मोठ्या सैन्याचा पराभव केला. ताराराणी यांनी 1707 मधील कोरेगावच्या लढाईतही महत्त्वाची भूमिका बजावली, ज्यात मराठ्यांनी मुघलांचा पराभव केला आणि त्यांना सातारा शहर ताब्यात घेण्यापासून रोखले. 1761 मध्ये त्यांच्या मृत्यूपर्यंत ताराराणींनी मराठा साम्राज्याचे नेतृत्व केले. ताराराणी एक दूरदर्शी नेत्या होत्या, ज्यांचा मराठा साम्राज्यावर खोलवर प्रभाव पडला होता. त्या एक कुशल योद्धा आणि रणनीतिकार होत्या आणि त्यांनी शत्रूंपासून साम्राज्याचे रक्षण करण्यासाठी त्यांचे कौशल्य वापरले. त्या एक हुशार आणि दयाळू शासक देखील होत्या आणि त्यांनी साम्राज्यासाठी शांतता आणि समृद्धीचा काळ पाहिला. कठीण काळात मराठा साम्राज्य टिकून राहण्यासाठी ताराराणी यांचे नेतृत्व आवश्यक होते. त्यांनी मराठा लोकांना एकत्र करून मुघल सैन्याविरुद्ध विजय मिळवून देऊ शकल्या. मराठा साम्राज्याच्या विकासातही त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. कवी परमानंद यांचे पुत्र देवदत्त हे महाराणी ताराबाईंच्या पराक्रमाचे वर्णन करताना म्हणतात की, दिल्ली झाली दिनवाणी, दिल्लीशाहीचे गेले पाणी, ताराबाई रामराणी भद्रकाली कोपली. 1761 मध्ये 86 वर्षाच्या वयात ताराबाईंचे निधन झाले, पण त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्या स्वातंत्र्यासाठी झगडत राहिल्या. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी मुघलांच्या विरोधात जवळपास 27 वर्षे लढाई दिली. त्यामुळे मराठ्यांचे साम्राज्य जिवंत राहिले आणि शिवाजी महाराजांच्या स्वप्नांना ताराबाईंनी बळ दिले. महाराणी ताराबाईंची समाधी संगम माहुली, जिल्हा सातारा येथे आहे, तर ताराबाई पुत्र शिवाजीराजांची समाधी पन्हाळगडावर आहे. 1761 पर्यंत आपल्या मृत्यूपर्यंत ताराबाईंनी मराठा साम्राज्याचे अनेक चढ-उतार पाहिले. कधी कधी त्यांना कठोर निर्णय घ्यावे लागले. पण त्यांनी कधीही मराठा साम्राज्य पणास लावले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वप्न शेवटपर्यंत अबाधित राखण्याचे हे एकच ध्येय त्यांच्यासमोर होते आणि त्यासाठी त्या आयुष्यभर सक्रिय राहिल्या. अशा स्वराज्याच्या महान वीरांगना म्हणजे स्वराज्य सौदामिनी महाराणी ताराबाई राणीसाहेब. आजची कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.